काल पंजाबमध्ये चंदीगडजवळ एका पंजाब शासनाच्या ड्रग्ज आणि केमिकल लॅबोरेटरीमध्ये तेथील एक अधिकारी नेहा सुरी यांची सकाळी एका माथेफिरूने गोळ्या घालून हत्या केली. या घटनेची पार्श्वभूमी अशी आहे की 2009मध्ये श्रीमती नेहा सुरी या रोपर जिल्ह्यामध्ये ड्रग लायसन्सिंग अथॉरिटी म्हणून काम करत होत्या आणि तिथे एक औषधांच्या दुकानामध्ये तेथील दुकानदार 35 प्रकारच्या वेगवेगळ्या गोळ्या ज्या नशाच्या गोळ्या होत्या त्यांचं कुठलंही रेकॉर्ड इन्स्पेक्शनमध्ये त्यांच्याकडे सापडलं नाही किंवा त्याचं ते व्यवस्थित एक्सप्लेनेशन देऊ शकले नाहीत. आणि नशांच्या गोळ्याचा व्यापार हा बेकायदेशीर करणं हे अतिशय मोठा गुन्हा असतो आणि त्यामुळे निश्चितपणे त्यावरती शिक्षासुद्धा न्यायालयामध्ये होऊ शकते. या पार्श्वभूमीवर नेहा सुरी यांनी त्यांचं लायसन्स 2009मध्ये कॅन्सल केला. आता सदर केस न्यायालयामध्ये गेल्यानंतर सी केस न्यायालयामध्ये आता हिअरिंगला आली होती आणि त्या केसमध्ये नेहा सुरी यांची साक्ष ही अतिशय महत्त्वाची असल्यामुळे आणि त्या साक्षीसाठी त्यांची तयारी असल्यामुळे त्यांनी ती साक्ष देऊ नये किंवा त्यांच्यावरती बदला घ्यावा म्हणून सदर जो इसम आहे त्यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन, लॅबोरेटरीमध्ये जाऊन त्यांची निर्घृणपणे हत्या केली. ह्या घटनेची जितक्या तीव्र शब्दामध्ये निषेध करायला हवा तितका तो झालाच पाहिजे आणि तो होतोही आहे. पण हे केवळ एखादी हत्या झाली आणि त्यामध्ये मग आपण त्याचा निषेध करतो आणि काही दिवसांनी आपण ते थांबवतो, ह्या गोष्टी आता नित्याच्या झालेल्या आहेत. अर्थात औषधं आणि प्रसाधने हा देशामधील एक मोठ्या व्यापारांपैकी एक व्यापार आहे. आज जवळजवळ 1,20,000 कोटींची औषधं देशामध्ये खपतात आणि सुमारे त्याच 1,20,000 कोटीची औषधं ही परदेशातसुद्धा निर्यात केली जातात. त्यामुळे हा व्यापार प्रचंड मोठा आहे आणि देशामध्ये 8 लाख औषधांची दुकानं आहेत. याबाबतचा कायदा 1940 साली आला, त्याच्यामध्ये त्याचे नियम 1945 साली झाले आणि नंतर मग ह्या व्यवसायामध्ये काही बेकायदेशीर गोष्टीचा शिरकाव सुरू झाला आणि त्यामध्ये मग केंद्र शासनाचे जे आरोग्य विभागाचे सचिव आहेत किंवा drug control general of India जे संपूर्ण देशाची FDA म्हणून कार्यरत असते किंवा सर्व राज्यातील औषध नियंत्रण अधिकारी किंवा काही राज्यामध्ये त्यांना आयुक्त अन्न आणि प्रशासन, अन्न आणि औषध प्रशासन असे संबोधलं जातं, यांनी याकडे दुर्लक्ष केलं. अर्थात दुर्लक्ष काही केवळ काही त्याला कारण नाही म्हणून दुर्लक्ष केलं नाही, तर त्यामध्ये असलेल्या इलिगल पैशांचा जो व्यवहार होतो त्यामुळे हे दुर्लक्ष झालं आणि गेले 60-70 वर्ष हा जो भ्रष्टाचार या औषध निर्माण करणे, औषधाचा व्यवसाय करणे किंवा औषधांची विक्री करणे यामध्ये रुजला गेला आणि त्याचीच एक व्हिक्टीम म्हणून नेहा शुरींना त्यांचा जीव गमवावा लागला. अर्थात ज्यांनी नेहा शुरींना मारलं त्यांनी स्वतःवरही नंतर गोळ्या मारून आणि स्वतःच्या त्यांनी आत्महत्या केली. अर्थात त्यामुळे काही हा विषय तिथे थांबत नाही आहे, पण या व्यवसायाची जी पाळंमुळं, जी भ्रष्टाचाराची पाळंमुळं आहेत ती जी इतकी रुजलेली आहेत की त्यामुळे मला वाटतं की या घटनेकडून काहीतरी या देशाने बोध घेतला पाहिजे. मी ज्यावेळेस 2011मध्ये महाराष्ट्राच्या फूड अँड ड्रग्ज ॲडमिनिस्ट्रेशनचा आयुक्त झालो त्यावेळेस मला आश्चर्याचा धक्का असा बसला की औषधं की ज्याचा दैनंदिन वापरामध्ये जरी वापर होत नसला तरी वर्षातून 2-3 वेळेस तरी प्रत्येक व्यक्तीला औषधांची गरज लागते आणि त्यामुळे औषधं हे आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. या औषधामुळे ते जर व्यवस्थित घेतली त्यामुळे रोग बऱ्या होतात, व्याधी बऱ्या होतात, पण ती औषधं चुकीच्या पद्धतीने जर घेतली तर त्यामुळे नसलेल्या व्याधी लागतात आणि बऱ्याच वेळेस मृत्यूही संभवतो. आणि म्हणून यासाठी जे कायदे केलेले आहेत त्याची कडक अंमलबजावणी या देशामध्ये व्हावी हा खरा म्हणजे की संसदेला आणि राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला अभिप्रेत आहे. पण माझा अनुभव असा आहे की यामधून मिळणारे जी इलिगल ग्रॅटिफिकेशन आहे, अवैध पैसा जो मिळतो त्याच्या ही यंत्रणा इतकी आहारी गेली आहे की मग ह्या कायद्याची अंमलबजावणी होते की नाही हा प्रश्न दूर राहतो आणि अशी घटना घडते आणि त्या घटनेबद्दल हळवळतो. पण त्यापेक्षाही मोठी घटना म्हणजे की पेशंट्स जे रुग्ण आहेत त्यांच्या जीवावर हे बेतलं जातं. अशा गोष्टी समाजापुढे येत नाहीत, अशा गोष्टी माध्यमांच्या पुढे येत नाहीत आणि मग एखाद दुसरी घटना जर आली तर त्याचा देशभर त्याचा उद्रेक होतो आणि संताप होतो. एक दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की नेहा सुरी यांनी काय केलं, त्यांनी कायद्याची अंमलबजावणी केली. आपल्याला माहिती असेल की पंजाबमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये त्या दशकामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण पिढी ही नशेच्या आहारी गेली होती आणि ही तरुण पिढी नशेच्या आहारी जाण्याचं मूलभूत कारण अवैध हा असा नशेच्या औषधांचा व्यापार आणि नशेच्या पदार्थाचा व्यापार होता. शासन म्हणून त्याच्यावरती काही कोणी नियंत्रण आणलं का? आणि FDA ज्यांची ही FDA किंवा औषध नियंत्रण प्रशासन आहे त्यांची ही मूलतः जबाबदारी आहे. मग त्याच्यामध्ये एखाद्या तरी अधिकाऱ्याला, अधिकाऱ्याच्या प्रमुखाला कुठे शिक्षा झाली आहे का? असं काही होताना दिसत नाही. आणि मग एखाद्या चांगल्या अधिकाऱ्याने अशा भ्रष्टाचारामध्ये रुतलेल्या यंत्रणेमध्ये चांगलं काम केलं तर आपल्याला स्वतःला जीव गमवावा लागतो. हे एक अतिशय उद्वेजनक असं वातावरण या देशामध्ये आहे.
याच्यामध्ये फक्त 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत की औषधांच्या दुकानांची वर्षातून एकदा तपासणी स्थानिकरित्या जो औषध इन्स्पेक्टर आहे, ड्रग इन्स्पेक्टर आहे, त्यांनी केलीच पाहिजे असं कायद्यात बंधन आहे. असं होतं का? माझा अनुभव असं होत नाही. दुसरी गोष्ट की प्रिस्क्रिप्शनवरतीच औषधं विकली जावीत. नशेची औषधं हे प्रिस्क्रिप्शनशिवाय जर विकली गेली तर त्यामुळे मग तरुण पिढी खरा म्हणजे याच्या आहारी जाते, नशेच्या आहारी जाते. आणि निश्चितपणे पंजाबमध्ये प्रिस्क्रिप्शनशिवाय ही नशेच्या आहाराच्या ज्या नशेच्या ज्या गोळ्या होत्या, जे ज्याला आपण औषधं म्हणतो, त्या विक्री होत असल्यामुळे आणि त्या खेडोपाडी मिळत असल्यामुळे त्याचा हा दुष्परिणाम झाला. म्हणजे कुठेतरी याला प्रशासन यांनी कुठेच वेळीच पायबंद न घातल्यामुळे विदाऊट प्रिस्क्रिप्शनशिवाय या गोळ्याची विक्री तिथे राजरोसपणे तयार झाली आणि एक पिढी त्याच्यामध्ये पूर्णतःपणे त्याच्या आहारी गेली. आणि मग ज्यांनी नियंत्रण करायचं आहे असं प्रशासन त्याकडे पाहत राहिलं. अर्थात हे नुसतंच पाहत राहत नाही आहेत, तर त्याचे ते बेनिफिशरीज असतात की अशा अवैध व्यापारामधून जे दुकानदार पैसे कमवतात त्याचा काही हिस्सा तरी ह्या प्रशासनाकडे येतो आणि मग ह्या घटना अशा घडतात. मला वाटतं की मी ज्यावेळेस अन्न औषध प्रशासनाचा प्रमुख झालो त्यावेळेस 2-3 गोष्टी लक्षात आल्या होत्या. एक तर प्रिस्क्रिप्शनशिवाय मोठ्या प्रमाणामध्ये औषधाची विक्री होते. दुसरं म्हणजे फार्मासिस्टशिवाय मोठ्या प्रमाणात औषध दुकानं चालवत होती. तिसरी गोष्ट म्हणजे की ही जी औषधं विकली जातात त्याची रिसीट घेणं हे कायद्याने बंधनकारक केले आहे. ते याच्यासाठी की त्याचा अवैध व्यापार होऊ नये, कारण रिसीटवरती त्या रुग्णाचं नाव असतं आणि त्या रुग्णाचा पत्ता असतो. त्यामुळे किंवा मग एखादं औषध जर बेकायदेशीर कोणी तयार करून त्या दुकानात विकत असेल तर त्याला त्याचं अकाउंटिंग करावं लागतं. त्यामुळे अशा बाबतीमध्ये त्यांना त्याचं नोंद ठेवणं गरजेचं असतं. ह्या 4-5 गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी न पाळल्यामुळे मग औषध दुकानदार, मी सगळेच औषध दुकानदार असे वाईट आहेत असं म्हणत नाही आहे, पण ज्या वाईट प्रवृत्तीचे औषध दुकानदार आहेत की जशांनी नेहा सुरीची हत्या केली, अशा प्रकारचे औषध दुकानदार हे बेकायदेशीर व्यवहार करणारे देशामध्ये मोठ्या संख्येने मिळतील. आणि अशा लोकांची एक संघटना देश पातळीवर झालेली आहे. त्या संघटनेची इतकी मोठी ताकद झालेली आहे अवैध पैशामुळे आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे किंवा प्रशासनाच्या भागीदारीमुळे की त्यांचं नियंत्रण हे संपूर्ण ज्या फॅक्टरीज आहेत औषधांच्या किंवा प्रशासन आहे याच्यावरती आलेलं होतं आणि त्याचा मला वैयक्तिकरित्या अनुभव आलेला आहे. माझी त्यावेळेस मी नियंत्रण कडक केल्यामुळे महाराष्ट्रामध्ये 2-3 संप माझ्याविरुद्ध करण्यात आले. एक देशव्यापी संप झाला होता, त्याच्यामध्ये सुद्धा एक मागणी होती की महेश झगडे यांची बदली करावी. त्यामुळे एखादा कोणी अधिकारी जर या प्रभावाच्या विरोधात गेला तर मग त्याची नेहासुरी होते. म्हणून यामध्ये मी या सर्वांना जबाबदार धरेल की सर्वोच्च पातळीवरती ज्या अधिकाऱ्याकडे याचं नियंत्रण आहे, मी त्याला डायरेक्टली केंद्र शासनाचे आरोग्य सचिव आणि director general of Drug control general of India जे औषधाचा व्यापार निर्माण बघतात त्यांच्या नियंत्रणामध्ये ह्या दोघांना ह्या परिस्थितीला जबाबदार राहील आणि या देशातील 132 कोटी जनतेच्या आरोग्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याचा खरं म्हणजे की त्यांच्यावरती ठपका ठेवण्यासारखी गरज आहे. केंद्र शासनाच्या कायद्यामध्ये अशी तरतूद करण्यात आली आहे की एखाद्या राज्यामध्ये हा जर औषधांचा कायदा व्यवस्थित वापरला गेला नाही तर केंद्र शासनाला तसे डायरेक्शन देण्याचे, तसे निर्देश देण्याचे अधिकार त्या कायद्यामध्ये केंद्र शासनाने ठेवले आहेत. माझ्या ऐकिवामध्ये किंवा वाचण्यामध्ये गेल्या 60-70 वर्षामध्ये असा एकदाही या कलमाचा वापर केला नाही. अर्थात त्याला मी दोष लोकप्रतिनिधींना किंवा राजकीय व्यक्तींना देणार नाही, कारण याची अंमलबजावणीची जबाबदारी ही प्रशासकीय व्यवस्थेची आहे. त्यामुळे ही प्रशासकीय व्यवस्था पूर्णपणे निर्डावलेली आहे. कायद्यात तरतुदी असल्या तरी त्या तरतुदीकडे डोळेझाक करून जे काही या देशामध्ये चाललेलं आहे, अनागोंदी चाललेली आहे, ती तशीच चालू द्यायची. हा जर प्रकार जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत अशा नेहाशुरी होतील. पण नेहाशुरीपेक्षाही जास्त की जे रुग्ण अशा चुकीच्या औषधांना बळी पडतात आणि अशा चुकीच्या औषधामुळे जे काही भयानक प्रकार घडतात त्यावरती कधी बंधन येणार नाही. मुंबईमध्ये सुद्धा मला आठवतं आहे की एका अतिरिक्त पोलीस आयुक्तांनी पत्र पाठवलेलं होतं की मुंबई शहरामध्ये देखील अशा अवैध नशेच्या औषधाचा वापर होतो आणि त्याच्यामुळे त्याच्या आहारी गेल्यामुळे एका तरुणाने खून केला होता, त्यासाठी एका तरुणाने आपल्या आईवरती बलात्कार करायचा प्रयत्न केला होता. त्यामुळे हा प्रकार काही पंजाबमध्येच घडतो असं नाही, त्याची जाळं सर्वदूर पसरलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे जनतेने सतर्क झालं पाहिजे, अन्न आणि औषध प्रशासनाने सतर्क झालं पाहिजे आणि अर्थात त्याच्यावरती नियंत्रण ठेवणाऱ्या राजकीय यंत्रणेसुद्धा सतर्क झालं पाहिजे. मी शेवटी एक सांगेल की मला ज्यावेळेस अन्न आणि प्रसादामध्ये जाणवलं की ही यंत्रणा जर व्यवस्थितपणे चालवली तर ती यंत्रणा चांगली काम करते. मला पहिला काही दिवस जरी त्रास झाला तरी पुढचे 2-3 वर्ष या यंत्रणेने मला अतिशय चांगली साथ दिली आणि तीच यंत्रणा चांगलं काम करू शकली. अर्थात त्यासाठी थोडंसं त्यांचं काउन्सिलिंग करावं लागलं, त्यांना सपोर्ट द्यावा लागला, त्यांना पाठबळ द्यावं लागलं आणि त्या दृष्टीने मग ते व्यवस्थित त्यांचं कार्यकाल व चांगला होत गेला. अशाच पद्धतीने वरिष्ठांनी जर पर्यवेक्षकीय अधिकारी म्हणून एक स्वतःचा आदर्श घालून जर काम केला तर ह्या गोष्टी अशा टाळता येतील. हे अतिशय दुर्दैवी आहे की एक 38 वर्षाची महिला जिची 2 वर्षाची मुलगी आहे त्यांचं जीवन पूर्णपणे, कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त करून ह्या केवळ पैशासाठी आणि पैशाशिवाय दुसरा कुठलाही याच्यामध्ये भाग नाही, याच्यासाठी हे देश पातळीवरील यंत्रणेचं, प्रशासकीय यंत्रणेचं, अधिकाऱ्यांचं हे एक त्यांनी केलेलं वर्षानुवर्षे दशकानुदशके चालवलेलं त्यांचं अक्षम्य दुर्लक्ष याच्यामुळे हे झालेलं आहे.